हिला सांगता का?
हा, इकड नाही.
डॅड जाऊ लाईक केले.
बस
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोण आहे पण दिसत नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. कोणी केलंय? कोणी केलंय? कमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. गरम किती होते, पाऊस पडतो तरी.
थोडा पाऊस.
पाऊस चालू झाला ना. नमस्कार, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कोण आहे. काजल ताई हॅलो, भरपूर दिवसातून आलेले आहे ताई, धन्यवाद.
काजल ताई खूप दिवसातून आल्या. काजल ताई,
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि काजल ताई आज लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. गावाला गेल्यानंतर फिरायला गेलो तिकडला व्हिडिओ आहे.
काजल ताई म्हणतात हो ताई, वेळच भेटला नाही.
हो चालते चालते, प्रत्येकाच्या कामं चालू असतात. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
कशा आहेत ताई दादा पिल्लू?
सर्व मस्त आहे ताई, सर्व मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
काजल ताई नमस्कार, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे ताई.
कशा आहात ताई? दादा
अजय शिल्पा लोक दादा, कसं वाटलं गिफ्ट? शिल्पाताई कसं वाटलं गिफ्ट? मी पण छान आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद ताई.
काजल ताई म्हणतात हो दादा नमस्कार नमस्कार.
दादा हो दादा नमस्कार नमस्कार घालताय तुम्हाला म्हणता.
अजय शिल्पा लोक म्हणतात नमस्कार ताई दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस् नमस्कार ताई दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गिफ्ट कसं वाटलं दादा दादांचं? शिल्पाताई गिफ्ट कसं आहे विचारताय दादा तुम्हाला.
झालं का जेवण? नाही झालं जेवण.
जेवण नाही नाही झालं जेवण अजून नाही झालं जेवण ताई. दादा दहा मिनिट दहा मिनिटं थांबा. हो चालते चालते.
ओके ओके ओके.
तुम्ही तुमचे दार काढून घ्या, दार काढून घ्या.
अजय दादा शिल्पाताई चालतंय. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आजचा लॉंग व्हिडिओ सुद्धा नक्की जाऊन बघा.
आज आपण एक बारामतीचं शिरसाई मंदिर आहे शिरसुफळ गावामध्ये, त्याचा आपण एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे.
खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे,
प्राचीन काळी पांडवकालीन मंदिर आहे मित्रांनो.
खूप छान मंदिर आहे ते. आम्ही आम्ही गेलेलो तेव्हा युट्यूबद्वारे तुम्हालाही दर्शन होईल ते आपल्या रेणुका मातेचं. नक्की जाऊन बघा. नमस्
वैभववाडी कॉमेडी जोडी, नमस्कार ताई भाऊ, नमस्कार.
नम नमस्कार नमस्कार ताई. झालं का जेवण? नाही ताई, नाही झालं जेवण अजून, जेवायचं आहे. <clears throat> तुमचं झालं का ताई? तुमचं लेट असतं जेवण. दादा आलेत का? <coughs> दादा आलेत का ताई? जेवण बनवून ठेवलं, जेवायचं आहे. सर्वांचे स्वागत आहे ताई, तुमचंही स्वागत आहे लाईव्हवर आपल्या. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई तुमच्या अच्छे व्हिडिओ छान, एकच नंबर. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. आपला लॉंग व्हिडिओही बघा ताई. आम्ही आपण आम्ही आता सुट्ट्यांमध्ये गावी गेलो होतो, तिकडे बारामतीला गेलो होतो, तिकडला व्हिडिओ आहे. रेणुका मातेचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटले तेही सांगा. त्याच्यात माहिती दिलेली आहे मंदिराची. खूप छान मंदिर आहे. आम्ही दोन तीन दिवस होतो, आम्ही दोन्ही तीन दिवस आम्ही मंदिरात जात होतो. खूप छान असं मंदिर आहे, नक्की तुम्ही बघा व्हिडिओ. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. नवीन असाल तर कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
हो नक्की काही,
हो नक्कीच ताई पाहणार. ओके, धन्यवाद धन्यवाद ताई.
हो हो नक्कीच पहा. कसं वाटतं तेही सांगा. हाय, स्वागत आहे.
वर्षा पाटील, हाय वर्षा ताई, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नवीन आहात ताई, कुठं आहात ताई तुम्ही?
वर्षाताई आपण कुठून आहात ताई?
नवीन आहात, कुठं आहात? लाईव्हवर आपलं स्वागत आहे ताई. भर
चॅनलवरती व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भरपूर जणांना नवीन नवीन जॉईन होतात. नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कॉमेंट्स करा. कुठं आहात ताई तुम्ही, नक्की कॉमेंट्स करा. जेवण झालंय का सर्वांचं? जेवण झालंय का? भरपूर टाइम झालेला आहे, काहींचं झालंय असेल. गावाकडे जेवण लवकर होत असतं. <clears throat> आणि ताई तुमचे व्हिडिओ छान छान झालेले आहे. तुमचाही व्हिडिओ बघितलेला आम्ही. आज व्हिडिओ बनवत होतो, बघितला तुमचे व्हिडिओ छान आहे तुमचेही. काय काय बाहेर खेळत आहे.
पिल्लू कुठे गेले? पिल्लू पिल्लू बाहेर खेळतात. शाळा कालपासून चालू झाली ताई.
चालू झाल्या, हो.
काजल ताई, स्कूल कालपासून चालू झालेलं आहे.
चालू झाले आहे आणि खेळत आहे आता.
आराध्या, हे आराध्या, झालं का जेवण? झालं का सर्वांचं? मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन महिन्यानंतर मुलींची शाळा चालू झाली आहे. मुलींना थोडस लिखण करायला हात दुखत होता, बोलत होत्या.
झाली मजा संपली. हो हो ताई,
हो, मजा संपली, त्यांची मजा संपली.
सुट्टी सुट्टी संपली, मजा त्यांची संपली.
हो. काय सुंदर आहे.
शुभांगी मारकड काय सुंदर आहेत, काय सुंदर आहेत, समजलं नाही.
काय सुंदर आहे. काय टेटल टेटल.
पहा, आल्या आल्या तुमच्या आता अभ्यास. हो हो, ते बघ इकड इकडे इकडे ये.
हो, अभ्यास. आज हात दुखत होता का ग?
काजल ताई येत, हाय कर, हाय काजल मावशी म्हणा.
हाय काजल मावशी.
इकडे ग, काजल मावशीला हाय कर.
सांगा.
चुकली काय? कसं फाडून बसले.
बोल ना काजल मावशी, how are you,
Ashwini ताई, अजय भाऊ,
हाय काजल मावशी.
how are you?
ताई,
काजल ताई म्हणतात आता अभ्यास. हो हो. राकेश दादा, अश्विनी, अजय भाऊ नमस्कार.
अश्विनी ताई नमस्कार नमस्कार.
नमस्कार राकेश दादा, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे.
ताई सुंदर आहेत. हो का, धन्यवाद धन्यवाद ताई.
हो.
Top up to hi hi top up to. कोण आहात ताई आहात का दादा आहात? राकेश दादा लाईक डन, धन्यवाद राकेश दादा. काजल ताई म्हणतात हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो म्हण.
हॅलो.
आज हात दुखत होता.
आपल्या श्वेता श्वेताजीत एम एच लोक हाय नमस्कार. आपल्या श्वेताताई आलेल्या आहेत, धन्यवाद ताई.
नमस्कार ताई, ताई तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
कशी
श्वेताताईंचं पण चॅनल आहे मित्रांनो, त्यांच्याही चॅनलला मित्र मित्रांनो सपोर्ट करा.
चॅनलला सपोर्ट करा,
तसेच राकेश दादा यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा. तसेच आपले वैभववाडी कॉमेडी जोडी यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा. तसेच अजय शिल्पा लोक यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
सागर मानसे हॅलो जी, हॅलो हॅलो.
कॉमेंट्स हॅलो जे
श्वेताजीत ताई म्हणत आहेत राकेश दादा नमस्कार नमस्कार. श्वेताचा श्वेताजीत ताई जेवण झालं का तुमचं? श्वेताजीत ताई
वरती त्याच्यात
दादू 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 ते
जेवण झालं का श्वेताताई? आणि सुजाताताई गेल्या का? सुजाताताई गेल्या का आपल्या पुण्याला? मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सुजात नाही घ्यायचे. सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आज आपण आपल्या चॅनलवर एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, बारामतीचा व्हिडिओ आहे.
नक्की जाऊन बघ.
आपले रेणुका माते, रेणुका मातेचं म्हणजेच आपली शिरसाई देवी शिरसुफळ गावचं मंदिर आहे. त्या मंदिराचा इतिहास सांगितलेला आहे. मित्रांनो, नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा.
का चुकली का आलं? जा खेळायला पण.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. बाजूला यायचं.
मेहंदी मेहंदी
आपले राकेश दादा म्हणतात श्वेताताई नमस्कार. श्वेताताई ताई म्हणतात जेवण झालं का जेवण?
तुम्ही बॉल खेळत होता, बॉल खेळत
श्वेताताई नाही, जेवण करायचं आहे.
नाही, जेवण करायचं आहे. हॅलो
सागर दादा हॅलो जी, हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो. ए पडली आता. तू म्हण ना, तू म्हण ना.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आले आपले आले आपले बारामतीकर काका आले, काका आले सर्वांचे पुणेकर हो, पुणेकर बारामतीकर काका आले.
आणि काका काका नमस्कार. कर काका नमस्कार काका, नमस्कार, स्वागत आहे.
काका धन्यवाद, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपले काकाई खूप सपोर्ट करतात आपल्याला, सर्वांनाही सपोर्ट करतात.
काका व्हिडिओ मस्तच होतात,
काका काका तुम्ही बारामतीला गेले का? अजय दादांचे आणि तुमचे व्हिडिओ एकच नंबर होतात.
मस्त एकच नंबर होतात हो. हा
असं वाटतं तुमच्याशिवाय अजय दादाची त्यांची जोडी अधुरी आहे. खूप छान काका, खूप छान.
दोघी बसा, दोघी बसा.
मीनामुळे काय काय. काजलताई म्हणतात ताई मी जॉईन करते थोड्या वेळात. ओके ओके काजलताई, धन्यवाद तुम्हाला, आपल्या लाईव्हवरती तुम्ही आलात, दोन शब्द बोला, धन्यवाद ताई.
ओके चालते चालते ताई. बोला. धन्यवाद धन्यवाद काका. श्री स्वामी समर्थ.
मीनामुळे म्हणतात काय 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 म्हणता मीनाताई, काही समजलं नाही तुमची कॉमेंट्स.
काय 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 काय
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy channel आहे.
नक्की
काका काका आज आपण आपल्या चॅनलवरती शिरसुफळ गावचा शिरसाई देवीचा मंदिराचा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, नक्कीच पहा.
मंदिराचा लॉंग लॉंग व्हिडिओ टाकलेला,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
कापा काका आपण फिरवत होतो दोन तीन दिवस, तिथला तो व्हिडिओ टाकलेला आहे, नक्कीच बघा.
काकांना माहित आहे, काकांच्या समोरच मी व्हिडिओ शूट केलेला आहे.
हो व्हिडिओ
काका लाईव्ह घेत होते तर मी व्हिडिओ काढत होतो.
आणि तीन दिवस खूप धमाल केली आम्ही मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सर्वांना.
झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? उन्हाळा चालू आहे, तब्येतीची काळजी घ्या, पाणी जास्त प्या.
पावसाळा चालू झाला, पावसाळा चालू झाला,
पावसाळा इकडे आमच्याकडे पावसाळा चालू झालेला आहे, गावाला अजून पावसाळा चालू झालेला नाहीये.
पावसाळा चालू झाला तर गरम भरपूर होत आहे. आमच्याकडे सकाळ सकाळी पाऊस येतो, दुपारच्या नंतर ऊन पडतं. सर्व हो नक्की पाहतो.
हो नक्की पाहतो लॉंग व्हिडिओ काका, धन्यवाद धन्यवाद.
नक्की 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 बघा दा- काका कसा वाटतो तोही सांगा.
काका पण आलेले आहेत त्या व्हिडिओ मध्ये. <laughs>
मी बघितलं नाही.
बाय अजय दादा, ओके ओके काका, धन्यवाद धन्यवाद.
बाय बाय का बाय काका, बाय, धन्यवाद.
असं मारतो तो, असं
चालतंय काका, धन्यवाद.
करतो.
अश्विन अश्विनी ताई नमस्कार.
भीमकन्या आरती ताई, अश्विनी ताई नमस्कार.
नमस्कार अश्विनी अर्चा आरती ताई नमस्कार.
आरती ताई फक्त आरती ताई फक्त अश्विनी ताईलाच नमस्कार का, दादांना नमस्कार नाही का?
आरती ताई नमस्कार. अं, फक्त अश्विनी ताईच दिसत आहे ना?
अश्विनी आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे आरती ताई. प्रशांत दादा नमस्ते नमस्ते.
तुमचे नमस्ते नमस्ते प्रशांत दादा.
प्रशांत दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्कार दादा.
नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार ताई साहेब, आरती ताई नमस्कार. आपल्या लाईव्ह वरती तुमचे स्वागत आहे.
नमस्कार म्हणत आहे आरती ताई. जेवण झाले का प्रशांत दादा? ताई आरती ताई जेवण झाले का? आरती ताईचं लेट असतं, मुंबईला असतं तर. ताई नाही, जेवायचं बनवलं आहे, जेवायचं आहे.
ताई जेवण झालं का? नाही, जेवण बनवलं आहे, जेवण करायचं आहे.
आणि ताई
या आंबरस खायला सर्वांनी.
आमरस खायला या. आणि आजचा आपला लॉंग व्हिडिओ सुद्धा नक्की पाहता ताई, लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. फिरायला गेलो होतो तिकडला.
कैलास गिरी दादा नमस्कार ताई, नमस्कार दादा नमस्कार.
नमस्ते ताई, नमस्कार नमस्कार. Like done.
काका काका अजून आहेत, लाईक डन केले काका, धन्यवाद.
धन्यवाद काका. नाही ताई, माझे माझे जेवण हो चाल हो लेट असतं मुंबईला जेवण.
नाही ताई माझं जेवण नाही झालं अजून. हो हो ताई. प्रशांत दादा म्हणतात एक प्रश्न विचारणार होता ना भावाला, विचारला ना.
म्हणता एक प्रश्न विचार विचारलं ना, विसरलेत का? विचारला पण प्रश्नाचं उत्तर पण भेटलं.
दुपारीच प्रश्न.
दुपारी दुपारी भजी खायला नाही भेटले, आता आंबरस खायला या. प्रशांत दादा दुपारी भजी खायला नाही भेटले, आता आंबरस करायला या.
आमरस का करायला नका येऊ, खायला या.
कैलास दादा खायला या. कैलास दादा म्हणतात जेवण करायला येणार आहोत.
जेवण.
ओके ओके ताई, या आंबरस खायला सर्वांनी, सर्वांना इन्व्हाइट करत आहोत.
हो नक्की नक्की या.
विचारा परत, आता परत परत तेच विचारत राहायचं का प्रशांत दादा? परत परत तेच विचारत राहायचं का? भीमकन्या आरती ताई म्हणत आहेत फक्त चार लाईक आहेत.
त्यांना
लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा,
लाईक करा.
लाईव्हला लाईक करा भावांनो.
लाईक करा भावांनो.
आपल्या आरतीताई प्रत्येक वेळेस सांगत असतात लाईक करा, लाईक करा बहिणींनो, लाईक करा भावांनो, लाईक करा.
हो. प्रशांत दादांना तो प्रश्न म्हटल्यावर मला वाटतं तो प्रश्न विचारल्यानंतर अश्विन काय बहीण खूप खडूस आहे.
बहीण खूप खडूस आहे हो का?
नाही नाही, कस कशाबद्दल खडूस आहे प्रश्न नाही विचारत म्हणून का? मला वाटतं तुम्ही आठवण करून देत असाल दाजींना प्रश्नाची, म्हणजे मुलगी बघण्यासाठी, बरोबर का?
हो का? चालतंय चालतंय, पाहूया पाहूया. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद कैलास दादा. दादा आम्ही आल्यावर आमरस कमी पडेल.
बरोबर का?
नाही ताई,
नाही नाही, आहे आहे.
नाही ताई,
आंबे आंबे काही फ्रीज मध्ये ठेवले आहे, त्याचा बनवू परत.
आपण परत बनवूया, काही प्रॉब्लेम नाही.
फ्रीज मध्ये आंबे ठेवलेले आहे काही.
एक एक तीळ सात जणांनी खालेला, तसाच आपण सर्वांनी थोडा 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 खाला तरी खूप होईल ताई, संपून जाईल दादा.
खाल्ला हो हो.
चालतंय ताई, काही फरक नाही. मेहमान येती घरा तोची दिवाळी दसरा. दाजी बोलवत आहेत आमरस प्यायला. हो हो, या आमरस प्यायला.
हो
मला आमरस खूप आवडतो. हो का ताई? आम्हाला पण आमरस पण खूप आवडतो.
हो या मग.
आम्ही आठवड्यातून कमीत कमी दोन तीन वेळेस होतो.
दोन वेळेस होतो आमचा, दोनदा तर हमखास होतो.
आणि काय आता आंब्याचं सीजन आहे तोपर्यंतच खायला भेटतो. एकदा आंबे संपले का मग आंबरस.
तो आणि मुलींना माझ्या आमरस पोळी खूप आवडते, पुरणपोळी, आमरस आणि पुरणपोळी खूप आवडते.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
समर्थ. हो दादा बरोबर.
हो दादा बरोबर,
आमरस सीझन आताचा.
पण बहीण नाही बोलवत.
बोलवते की या, टायटल मीच टाकले की मग मीच लिहिलेलं ना मग, या आमरस पोळी खायला. बोलवलं नसतं तर लिहिलंच नसतं, तसं सांगितलं पण नसतं.
कैलास दादा म्हणतात साधू संत साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
तर
हो हो,
दसरा हो बरोबर आहे दादा.
साधू संत येई साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
दसरा.
नवीन आहे वाटतं.
हम्म.
दादा तुम्ही नवीन आहात वाटतं, खूप छान विचार आहे तुमचे. नवीन असेल तर नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ जाऊन बघा. दादा कुठं आहात तुम्ही नक्की सांगा.
दा दाजींनी लिहिलं आहे. तुम्हाला काय माहिती प्रशांत दादा, मी लिहिलंय का ताईंनी लिहिलंय?
मी सांगितलंय तेव्हा तर लिहिलंय ना. बरं जाऊ द्या, स्वयंपाक तर मीच बनवते ना, मग त्यांना काय माहिती आमरस आहे का काय आहे.
आरती ताई काय म्हणतात, आता मला पण आमरस खायला मन होत आहे,
या या मग नक्की या.
मी आता घरी बनवणार उद्या. ओके ओके ताई, बनवा आम्हाला आम्हाला लाईव्ह वरती दाखवा.
ओके बनवा बनवा.
मी लातूरवरून आहे.
पुरून आहे हो का?
हो का दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघत आहात तुम्ही, सपोर्ट करत राहा.
असा सपोर्ट करा तुमच्या बहिणीला.
खूप छान दादा लातूरहून बघतात. आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत दादा तुमच्याशी.
चला तर वीस मिनिटं झालेले आहेत मित्रांनो, निरोप द्या आम्हाला. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ताई
ताई जर मुंबईमध्ये असतात तर नक्कीच आले असते. हो हो ताई, पुढच्या वर्षी आल्यानंतर नक्कीच तुम्हाला भेटायला येऊ.
हो नक्की नक्की.
बाय सर्वांना. आपले राकेश दादा म्हणतात बाय सर्वांना,
राकेश दादा म्हणत बाय सर्वांना. बाय दादा.
पण तुम्ही खूपच लांब आहोत ताई. अं, आरती ताई, आम्ही पंधरा वर्ष मुंबईमध्ये राहिलेलो आहोत.
मी नेहमी जास्त दिवस नाही राहिले मुंबईला, मी पाच सहा वर्ष राहिलेले.
आले आपले रॉक स्टार, रॉक स्टार जोडी आलेली आहे. अजय शिल्पा लोक्स, नाईस थंबनेल दादा ताई.
शिल्पा
ओके ओके, धन्यवाद ताई दादा.
ओके. ताई दादा थंबनेल तुमचंच आहे, तुम्ही गाडी घेतली त्याच्यासाठी आम्ही एक हे करत आहोत तुमचं.
आमच्या अजय दादांनी आणि शिल्पाताईंनी गाडी घेतलेली आहे, त्याचं थंबनेल आहे ते. प्रशांत दादा यात्रा कशी झाली? हो यात्रा शिळी झाली आता. <laughs> यात्रा शिळी. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
त्यांना
मित्रांनो नेट संपलेला आहे, चला तर मग बाय सर्वांना, धन्यवाद. नेट संपलेला आहे, आता गोल गोल फिरल. चला तर मग स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय सर्वांना, बाय. सॉरी मित्रांनो, नेट संपलेला आहे, त्याच्यासाठी लाईव्ह बंद करत आहोत. दादा मी आली होती, परत गेलो होतो, धार राहिलं होतं काढायचा, आता झालं धार काढून.
हो हो
आता तुमची धार काढून झाली, पण आमचा मोबाईल कोमात चाललेला आहे. <laughs> ओके ओके, तुमची लाईव्ह चालू करा, तुमच्या लाईव्हला येऊ.
चालतंय.
पुन्हा एकदा मनापासून सर्वांना धन्यवाद.
सर्वांना
सर्वांनी लाईव्हला आले, आम्हाला सपोर्ट केला, छान छान कॉमेंट्स केल्या.
अरे अरे दादा.
हो का दादा?
शिल्पाताई.
अरे देवा, अजय दादा शिल्पाताई यांनी गाडी घेतलं कधी? हो हो हो, गाडी घेतली.
<laughs>
कुठे होतात दादा राहिला?
हो का दादा?
आम्ही पनवेलला राहिला होतो ताई. भीमकन्या ताई, आम्ही पंधरा वर्ष पनवेलमध्ये काढलेले आहोत.
पनवेलला.
पंधरा वर्ष पनवेल इथे जॉब केला आणि नंतर मग आता कर्नाटकला आलो.
ताई, तुम्ही मुंबईमध्ये कुठे आहे?
मुंबईमध्ये कुठे आहात तुम्ही आरती ताई? चला तर मित्रांनो, मग घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा एकदा सांगतो, आज आपण मोठा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. सर्वांनी आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, bye. Okay, good night, sweet dreams.